चीनकडून पाकला अण्विक पुरवठा, न्हावा शेवात पकडले सीएनसी मशीन. चीनमधून कराचीकडे जाणाऱ्या जहाजातून पाकिस्तानच्या आण्विक आणि बॅलिस्टिक क्षेपणास्त्र कार्यक्रमासाठी वापरता येऊ शकतील अशा संशयास्पद बावीस हजार एकशे ऐंशी किलोग्राम साहित्याचा साठा मुंबईच्या समुद्रात सुरक्षा यंत्रणांनी पकडला. हे संशयास्पद साहित्य भारतीय किनारपट्टीवर सापडल्याने खळबळ उडाली. तपासणीत संगणक संख्यात्मक नियंत्रण सीएनसी मशीन सापडले आहे. चीनमधील Taiyuan Mining Import and Export कंपनीने हा माल पाकिस्तानमधील कॉस्मॉस इंजिनिअरिंगच्या नावाने पाठविला होता. ही कारवाई तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी केली असली तरी युरोप आणि अमेरिकेतून प्रतिबंधित अणुसाहित्य पाकिस्तान छुप्या मार्गाने चीनमधून मागवत असल्याचा खुलासा झाला. स्थानिक अधिकाऱ्यांनी ही कारवाई बंदरात नव्हे तर भर समुद्रात केल्याचे म्हटले आहे. पकडलेल्या मशीनचा वापर पाकिस्तान त्याच्या आण्विक आणि बॅलिस्टिक क्षेपणास्त्र कार्यक्रमात करू शकतो असा संशय यंत्रणांना आहे. ते इटालियन कंपनीने बनवलेले computer numeric numerical control machine आहे. यामध्ये आण्विक आणि क्षेपणास्त्राशी संबंधित भाग सापडले. भारतीय बंदरातून वाहतूक. फेब्रुवारी दोन हजार वीसमध्ये चीन इंडस्ट्रियल डायर्सच्या नावाखाली पाकिस्तानला ऑटोक्लेव्हचा पुरवठा करत असल्याचे आढळले होते. यामुळे चीनमधून दुहेरी वापर लष्करी दर्जाच्या वस्तूंच्या नावाखाली पाकिस्तान भारतीय बंदरामार्गे आण् आण्विक कार्यक्रमासंबंधित साहित्य मागवित असल्याचे पुन्हा उघड झाले. कॉस्मॉस इंजिनिअरिंग ही पाकिस्तानी कंपनी तेव्हापासूनच वॉचलिस्टवर आहे. नियमांचं उल्लंघन. जप जप्तीच्या कारवाईमुळे पाकिस्तान क्षेपणास्त्रांच्या बेकायदेशीर व्यवहारात आणि मिसाईल टेक्नॉलॉजी कंट्रोल रेजिमचे एम टी सी आर उल्लंघन करत असल्याची भीती बळकट झाली असल्याचेही या जे एन टी पी टी बंदरातील एका सीमा शुल्क अधिकाऱ्याने सांगितले. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.